नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जाडरबोबलाद, तालुका जत इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते उद्घाटन, रक्तदात्यांचा सन्मान. जत तालुक्यातील जाडरबोबलाद गावामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला गावातील नागरिक, कार्यकर्ते, युवक मंडळी आणि समाजसेवकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या शिबिराचे औपचारिक उद्घाटन माजी आमदार विलासराव जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी उत्स्फूर्तपणे टाळ्यांच्या गजरात या उपक्रमाचं स्वागत केले. या कार्यक्रमाचं फीत कापून शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर रक्तदान प्रक्रियेला सुरुवात झाली. याप्रसंगी माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपल्या भाषणातून अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली समाजामध्ये सकारात्मक घडामोडी घडत असल्याचं सांगून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अजितदादा यांचे कार्य प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त अशा समाजोपयोगी उपक्रमांचं आयोजन करणं ही खऱ्या अर्थानं त्यांना दिलेली मानवंदना आहे, असं ते म्हणाले. रक्तदान करणाऱ्या युवकांचा यावेळी सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि उपयोगी वस्तू देऊन गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे या शिबिरात काही युवकांनी प्रथमच रक्तदान केले आणि त्यातून समाजासाठी काहीतरी देण्याचा निर्धार व्यक्त केला. महिलांचा सहभागही उल्लेखनीय होता. शिबिरात डझनावधी युनिट्स रक्त संकलित करण्यात आले. आयोजकांनी योग्य आरोग्य सुविधा, डॉक्टरांची उपस्थिती, स्वच्छता आणि थंड पेय व अल्पोपहाराची योग्य व्यवस्था केली होती. संपूर्ण कार्यक्रम शांततामय वातावरणात सुयोग्य नियोजनानुसार पार पडला. यावेळी गावातील मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी जिल्हा शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील यांच्या हस्ते माननीय विलासराव जगताप यांचे हारतुरे घालून शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. त्यांनी देखील गावकऱ्यांच्या प्रेमळ स्वागताबद्दल आभार व्यक्त केले आणि शिबिराच्या यशाबद्दल आयोजकांचं अभिनंदन केले. हा उपक्रम समाजात रक्तदात्यांविषयी जागृती निर्माण करणारा ठरला असून अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही नियमितपणे राबवले जावेत, अशी अपेक्षा ग्रामस्थ आणि मान्यवरांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास युवा नेता संग्राम जगताप, कामणा बंडगर, हेमंत चौगुले, मुत्तानगौडा बिराजदार यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते.